आंबेगाव तालुक्यात रमजान ईद निमित्त अनेक गावात मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण करण्यासाठी मस्जिदमध्ये गर्दी केली होती. गावोगावी हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित येत शिरखुर्म्याचा आस्वाद घेतला. सोशल मीडिया, फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून तसेच प्रत्यक्ष भेटून हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. एकलहरे तालुका आंबेगाव येथील मस्जिदमध्ये रमजान ईद उल फित्र सणानिमित्त एकलहरे फकीरवाडी कळंब गावातील मुस्लिम बांधवांनी एकत्रित येत सामूहिक नमाज पठण मौलाना मोहम्मद तय्यब हुसैन शेख यांच्या मार्गदर्शनाखाली केले. यावेळी मौलानांनी नमाज, दुआ, खुतबा पठण तसेच रमजान ईदचे महत्त्व मुस्लिम बांधवांना पटवून दिले. हिंदू मुस्लिम एकाचा पवित्र रमजान सण हिंदू मुस्लिम बांधवांनी एकामेकांना आलिंगन देऊन आणि गुलाब पुष्प देऊन साजरा केला. यावेळी कार्यक्रम प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख तथा माजी सरपंच संतोष डोके, हबप किसन महाराज डोके, मनोज डोके, नवनाथ बोरक्कर, पोलीस जवान अजित पवार यांनी मुस्लिम धर्मीय मौलाना मोहम्मद तय्यब हुसैन शेख, नजीर उर्फ बाबा इनामदार, रफिक इनामदार, मोहम्मद इनामदार, पत्रकार अयूब शेख, पत्रकार इसाक शेख, साजिद शेख, अल्ताफ इनामदार, साबिर इनामदार, इरफान इनामदार, उस्मान मनियार, निसार इनामदार, इमाम शेख यांच्यासह आदी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. मोठ्या जनसमुदाय मुस्लिम समाज उपस्थित होता.
सालाबादप्रमाणे एकलहरे गावामध्ये आज मोठ्या उत्साहामध्ये ही साजरी होत आहे आणि ही साजरी होत असताना दरवर्षी आमचे हिंदू बांधव या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देत असतात. त्याचप्रमाणे आज देखील आम्ही सर्वजण या ठिकाणी माजी सरपंच माऊली डोके असतील, किसन महाराज डोके असतील, नवनाथ पोखरकर असतील, मनोज शेठ डोके असतील, सर्वजण या ठिकाणी हिंदू बांधव यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. आजचा दिवस आनंदाचा यासाठी की हिंदू मुस्लिम बांधव देखील आमच्या सणामध्ये एकत्रितपणे आम्हाला देखील शुभेच्छा देतात आणि एकत्रितपणे या ठिकाणी सण साजरे होतात. महत्त्वाचं म्हणजे शमादर बाबा उत्सव हा हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे आणि ते आम्ही या ठिकाणी वारंवार दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी जपत असतो.
Dnyaneshwar Doke, star Maharashtra news, Ambegaon.